नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण परफेक्ट प्रमाणात जराही न वाफवता सात ते आठ दिवस टिकणारी कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला कोथिंबीर वडी बनवायची, त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर बघा, इथे मी कोथिंबीर घेतलेली, कारण कोथिंबीर ज्यावेळेस आपण बाजारातून आणतो त्यावेळेस त्याला पावसामुळे माती चिखल चिकटलेलं असतं, त्यासाठी कोथिंबीर निवडून घेतली, स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवली आणि त्यानंतर कट करून घेतलेली आहे. एकदम बारीक कट करायची, यामध्ये काड्या वगैरे अजिबात घ्यायच्या नाही, फक्त पानं पानं घ्यायची आहे. इथे मी तीन कप घेतलेली आहे, गच्च भरून घेतलेली आहे. त्यानंतर दीड कप इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणासाठी पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करायची आहे. अर्धा चमचा जिरं, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, इथे अर्धा छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला तिखट घ्यायचं आहे, मिरची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा धना पावडर आणि दोन ते तीन चमचे इथे छोटे चमचे आहे, त्या चमच्याने तीन चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. तर आता आपण आधी वाटण तयार करून घेऊ. तर आता आपल्याला पिठाचं मिश्रण बनवायचं आहे, त्यासाठी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळं पीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आपल्याला घालायचे आहे हळद. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे काय होतं, याच्या ज्या गठुळ्या आहे त्या पटकन मोडल्या जातात. एकदम जर जास्त जर पाणी तुम्ही घातलं तर गठुळ्या मोडण्यासाठी वेळ लागतो. तर इथे आपण पिठाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. यामधल्या गाठी गठुळ्या सगळ्या मोडलेल्या आहे आणि हे पीठ तयार करण्यासाठी मला बरोबर दीड कप पिठाला दीड कप पाणी लागलेलं आहे आणि तुम्ही हे मिश्रण बघू शकता. आता आपण जरा वेळ हे बाजूला ठेवून देऊ. आता इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटे फक्त आपल्याला परतवून घ्यायचं आहे, कारण आपण हे कच्चं घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला परतून घेणं गरजेचं आहे. मिरचीमध्ये जो उग्र वास असतो तो निघून जातो.
गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. आता हे परतल्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला तीळ, कारण तीळ आपण यामध्येच घालणार आहे. ज्यावेळेस आपण वडीला खालून किंवा वरून ज्यावेळेस तीळ लावतो त्यावेळेस आपण वडी तळताना ते तेलामध्ये गळतात, मग त्यामुळे त्यासाठी आपल्याला ह्या फोडणीमध्येच आपण तीळ घालणार आहे. आता यामध्ये घालायचे आहे मिरची पावडर आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे धना पावडर. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटे परतल्यामुळे काय होतं, हे तीळसुद्धा छान असे खमंग तळल्या जातात आणि चवसुद्धा छान लागते. तर बघा हे परतून झालेलं आहे आणि यामध्येच घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर. आता ही सगळी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घातली की दोन तीन मिनटं फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, कारण आपण फक्त पानं पानच घेतलेली आहे, काड्या वगैरे अजिबात घेतलेलं नाही. आणि दोन तीन मिनटामध्ये एकदम ही भाजी कमी होते. तर इथे आपण कोथिंबीर परतून घेतलेली आहे आणि एकदम कमी झालेली आहे, कारण आपण फक्त पानं पानच घेतलेली आहे, त्यामुळे पटकन अशी ही कमी झालेली आहे, परतून झालेली आहे. आता त्यानंतर घालायचं आहे आपण जे पिठाचं मिश्रण तयार केलेलं ते सगळं यामध्ये आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि मगच घालायचं आहे. एका हाताने घालायचं आणि एका हाताने मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि यामध्ये अजिबात आपल्याला गठोळी होऊ द्यायची नाही. आता हे सगळं आपण ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत याचा घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर बघा घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला दोन ते तीन मिनिटे फक्त हे परतत राहायचं आहे. अजून थोडासा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे खाली करपणार नाही. बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करत राहायचं. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा घट्ट गोळा आपला इथे तयार झालेला आहे. आता इथे मी ट्रे घेतलेला आहे आणि ट्रेला तेल लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही एखादे ताटसुद्धा घेऊ शकता. आता हे मिश्रण आपल्याला सगळं ह्या ट्रेमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि ओतल्यानंतर लगेचच आपल्याला पूर्ण हे प्लेन करून घ्यायचं आहे, थापून घ्यायचं आहे.
आता वडीचं मिश्रण हे पूर्ण थापून घेतलेलं आहे, प्लेन करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वडीचं मिश्रण पूर्ण हे गार झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता याच्या कडा ह्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि मोकळ्या केल्या नाही तरी चालेल, कारण आपण याला तेल लावलेलं आहे. आता आपण हे पलटवून घेऊ, कारण तेल लावल्यामुळे काय होतं, पटकन अशी ही आपलं जे मिश्रण आहे ते बाहेर येतं. आता आपण कट करून घेऊ. तुम्हाला किती मोठी कट करायची, छोटी कट करायची, त्यानुसार तुम्ही कट करायची आहे. तर इथे मी वडी कट करून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही वडी कट झालेली आहे, कुठेही तुटलेली नाही किंवा भुगासुद्धा झालेला नाही. कारण काय होतं, आपण ज्यावेळेस कोथिंबीर घेतो त्यावेळेस यामध्ये काड्या अजिबात घ्यायच्या नाही, म्हणजे व्यवस्थित ही कट होते. आता आपण वड्या तळून घेऊ. आता तुम्हाला वड्या किती तळायच्या त्यानुसार तुम्ही तळायच्या आणि तुम्हाला जर कमी तळायच्या असेल पाहिजे तेवढ्या तळायच्या आणि बाकीच्या तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवायच्या आणि हवे तवा तुम्ही त्या तळून खाऊ शकता. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला वड्या सोडून घ्यायच्या आहे. आता जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या सोडून घ्यायच्या आहे. आता वड्या सोडून घेतलेल्या आहे आणि मीडियम गॅस करायचा आणि सोनेरी रंगावर छान अशा तळून घ्यायच्या, म्हणजे कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत छान अशा ह्या तळल्या जातात. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे सोनेरी रंगावर आपण वडी तळून घेतलेली आहे. आता बाकीच्या राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे आपल्या छान अशा खमंग कुरकुरीत कोथिंबीरच्या वड्या तळून तयार झालेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी हॉटेलमध्ये मिळतात अगदी तशाच वड्या इथे तयार झालेल्या आहे. आपण पीठ कमी वापरलेलं आहे आणि कोथिंबीर जास्त वापरलेली आहे, त्यामुळे त्या दिसायला सुद्धा अतिशय छान दिसतात. आता ह्या वड्या तुम्ही प्रवासात नेऊ शकता, अशाही खाऊ शकता किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता, चहा पिता पिता सुद्धा खाऊ शकता. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने न वाफवता ह्या वड्या तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.